आली दिवाळी, आली दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी. काय अगदी दिवाळीची जोरदार तयारी सुरू असेल ना? साफसफाई किंवा खरेदी म्हणा किंवा दिवाळीचा फराळ, अगदी जोरात तयारी सुरू असेल सगळ्यांची. पण या बाबतीत बायकांचं कसं होतं ना की हे करता करताना त्या इतक्या थकायला लागतात, दमून जातात आणि मग न कळतपणे ना ह्याचा राग घरातल्या बाकीच्या मेंबर्सवर निघू लागतो. म्हणजे एक प्रकारची चिडचिड होते आणि मग ही काय करतच नाही, हा काय करतच नाही, ह्याचं पण असं असतं, मला सगळं करावं लागतं. आणि असं म्हणता म्हणता काय होतं की ती बिचारी घरातली स्त्री अगदी थकून जाते आणि मग तो राग अनावधानाने निघून मग घरामधलं वातावरण बिघडायला लागतं. मग काय ह्याच्यातून निष्पन्न होतं? त्यापेक्षा मैत्रिणींनो, मला काय म्हणायचंय की आहे ना, आता साफसफाई करायची आहे किंवा दिवाळीचा फराळ बनवायचा आहे, तर तुम्हाला आज असंख्य पर्याय उपलब्ध असलेले आपल्याला दिसतात. तर आपण त्यातले काही पर्याय निवडू शकतो की जेणेकरून आपला थोडासा कामाचा ताण थोडा कमी होईल. आपण मदत ह्यासाठी कोणाची घेऊ शकतो. आणि खरं सांगू का की दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय, म्हणजे उजेडाचा विजय अंधकारावर, हो की नाही? मग अंधकार तो कुठल्याही प्रकारचा असू शकतो. म्हणजे कसं आहे की आपण खूप दिवे लावतो, पणत्या लावतो, रोषणाई करतो, झगमगाट करतो, हे सगळं करून आपण दिवाळी साजरी करतो, मातेची, लक्ष्मी मातेची आपण पूजा करतो, हे योग्य आहे. पण आपल्या अंतर्मनात असलेल्या दिव्याचं काय? आपल्या मनात असलेला अंधश्रद्धा किंवा अहंकार ह्या गोष्टींचं काय? तर तिथे सुद्धा दिवा पेटला पाहिजे, तिथे सुद्धा ज्ञानाचा उजेड दिसला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आता ज्ञानेश्वरीनुसार म्हणायचं झालं तर दिवाळी ही केवळ दिव्यांची नाही तर ज्ञानाची आहे. जेव्हा अज्ञान आणि अंधश्रद्धा यांचा नाश होतो तेव्हा खरी दिवाळी साजरी होते. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की मी जेव्हा अविवेक रूपी काजळी काढून टाकतो आणि विवेक रूपी दिवा पेटवतो तेव्हा योग्यांना निरंतर दिवाळीचा अनुभव घेता येतो. म्हणजे विवेकाने मिळणारा ज्ञानाचा प्रकाश हा बाह्य दिव्यापेक्षाही अधिक महत्वाचा आहे, हेच इथे सूचित होते. त्यामुळे आपल्या अंतर्मनातील दिवा पेटता ठेवून, अहंकार आपला बाजूला ठेवून माणसाने माणसाशी सुसंवाद साधावा. या दीपावलीच्या निमित्ताने सर्व आप्तस्वकीयांशी भेटी गाठी, विचारपूस, मन मोकळेपणाने अगदी बोलावे आणि असं करून ह्या दीपावलीचे हे 4-5 दिवस अगदी मस्त मजेत घालवावेत असं मला तरी वाटतं. इथे मला एका सुपरिचित गाण्याच्या ओळी इथे आठवतात, त्या म्हणजे ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.